दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
रायगड जिल्ह्यात कोण कुणाशी कधी मैत्री करेल हे सांगता येत नाही. वरवर युती आघाडी झाली असली तरी प्रत्यक्षात वेगळेच असते. रायगड हा गूढ राजकारणाचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. यंदाची लोकसभा निवडणूक कोण जिंकेल हे आताच सांगणे धाडसाचे ठरेल. या लोकसभा मतदारसंघात विद्यमान खासदार सुनील तटकरे विरुद्ध मविआचे अनंत गीते यांच्यात होणारी लढत चुरशीची होईल. मात्र महायुती असली तरी भाजपचे कार्यकर्ते नाराज आहेत. ते कुणासोबत जातील हे अद्यापही गूढ आहे. जयंत पाटील यांनी अनंत गीतेंना पाठिंबा दिला असल्याचे शेकापचे मतदार गीतेंसोबत असणार आहे. दोन हजार चौदा साली सुनील तटकरे यांच्यासोबत असलेले आमदार महेंद्र दळवी, ॲडव्होकेट राजीव साबळे हे तटकरेंच्या सोबत असले तरी घरातला पाठिंबा तटकरेंना मिळवता आला नाही. त्याचमुळे त्यांचे भाऊ अनिल तटकरे आणि पुतणी अवधूत तटकरे त्यांच्या सोबत नाहीत. या सर्व गोष्टी तटकरेंच्या विरोधात जाणाऱ्या आहेत. कोकणात लोकसभेला ज्यांनी ज्यांनी तटकरेंना यापूर्वी मदत केली त्या सगळ्यांचा विश्वासघातच तटकरेंनी केल्याचे अनेक नेत्यांनी कबूल केले आहे. यामध्ये दस्तुरखुद स्वर्गीय बॅरिस्टर अंतुले, शरद पवार, शेकापचे जयंत पाटील यांचा समावेश आहे. त्यामुळे तटकरेंविरोधात या नेत्यांनी कंबर कसली आहे. असे असताना गद्दारी केलेल्या तटकरेंना मतदार न्याय देतील का असा प्रश्न विचारला जातोय. दुसरीकडे तटकरेंनी सत्तेचे केंद्रीकरण आपल्याच घरात केल्याचे दिसून येते. मुलीला मंत्रीपद, मुलगा आमदार आणि स्वतः दुसऱ्यांदा खासदारकीच्या शर्यतीत उतरलेले तटकरे इतरांना संधी केव्हा देणार? कार्यकर्त्यांनी फक्त सतरंजा उचलून कार्यकर्ताच राहायचं का, असा सूर देखील तटकरेंच्या विरोधात उमटत आहे. दरम्यान लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अनेक संस्थांचे सी वोटरचा ओपिनियन पोल प्रसिद्ध झाले आहेत. या ओपिनियन पोलमध्ये अनेक धक्कादायक निष्कर्ष समोर आले आहेत. त्या अन्वये अजितदादा पवारांचा राष्ट्रवादी पक्ष खातेही खोलू शकणार नसल्याचे नमूद करण्यात आले आहे. त्यामुळे राष्ट्रवादीच्या गोटात चिंतेचे वातावरण आहे. सी वोटर टीव्ही नाईनचा सर्वे खरा ठरल्यास कशी नशिबाने थट्टा आज मांडली हेच बोलण्याची वेळ सुनील तटकरे यांच्यावर येईल. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, रायगड.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.